काळात तुमची कुठली भरती?
भाजपच्या मेगा भरतीला आपण शरीर सौष्ठव म्हणायचं की सूज, हे येत्या काळात तुम्हाला कळलेलं आहे. कारण पावडर खाऊन बनवलेली असं म्हणतात, पावडर खाऊन बनवलेली बॉडी आणि अशा पद्धतीनं आदरणीय पवार साहेबांना सोडून गेलेला नेता राजकारणात फारसा टिकत नाही. त्यामुळं अशी सूज आणून जनतेच्या डोळ्यात धुळफेक करण्यापेक्षा मला वाटतं की निष्ठा आणि स्वाभिमान या गोष्टींना फार जास्त महत्त्व महाराष्ट्राच्या जनमानसात आहे, महाराष्ट्राच्या संस्कृतीत आहे.
हल्ली रोहित पवार.
इकडे पॅटर्न देखील कुठलं तरी राबवलं जाणार आहे अशी माहिती.
पॅटर्न आहे जुन्नरमध्ये, पॅटर्न कुठला आहे?
जुन्नरमधला पॅटर्न तुम्हाला सांगून टाकू, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण.
काय मागणी?
बाप्पाकडे हीच मागणी केली की महाराष्ट्रावरचं जे गुलामीचं, फोडाफोडीच्या राजकारणाचं, भ्रष्टाचाराचं, महिलांच्या असुरक्षिततेचं जे काही विघ्न आहे ते दूर होऊ दे आणि महाराष्ट्रात लवकरच बळीराजाचं, सर्वसामान्य मराठी तरुणाचं स्वाभिमानी सरकार ते येऊ दे, हीच मागणी बाप्पाकडे केली. पद्धतीनं काल आपल्याच माध्यमातून वर्षा बंगल्यावरच्या देखाव्यातली गोष्ट पाहिली आणि वर्षा बंगल्याच्या देखाव्यातच एका उपमुख्यमंत्र्यांचा फोटो नाही, ही गोष्ट आपल्याच माध्यमातून समोर आली. त्यामुळे ही एक वाक्यता नाही आहे आणि मुळात महायुतीच्या सरकारच्या एकूण भ्रष्ट कारभाराला महाराष्ट्रातली जनता पूर्णपणे कंटाळलेली आहे, पूर्णपणे विटलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं खरं तर निर्णय घेतला आहे. कालही एक सर्वे समोर आला, या सर्वेमध्येही महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये महाविकास आघाडी आहे हे स्पष्ट झालेलं आहे आणि त्यामुळे ही जी कुरबुर आहे ही कुरबुर महायुतीतली उत्तरोत्तर आणखी वाढताना दिसेल.
आज जेएनयू जेएनयू मध्ये शिवाजी महाराज न्यास सुरू झाला, म्हणजे खूप दिवसांची मागणी होती विलासरावांच्या काळापासून, स्टडी सेंटर.
आणि एकूणच
स्टडी सेंटर कसं बघता, म्हणजे खरं तर चांगली गोष्ट आहे, आपल्या महाराष्ट्रात एक घोषणा आली, पण उशीर झाला सगळ्या.
तर नक्की उशीर जरी झाला तरी सुद्धा एखादी चांगली गोष्ट होते त्याचं कायम कौतुक केलं पाहिजे, त्याचं कायम त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा केवळ जयघोष होऊन चालणार नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जे जो शिवविचार आहे तो सुद्धा अंगी बाणवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. हीच छत्रपती शिवाजी महाराजांना खरी आदरांजली असेल.
काल सुप्रिया
साधार स्पष्ट झालेलं आहे आणि अनेक इतिहास संशोधकांनी यावर हे केलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी शोधण्याचं काम जे आहे ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनीच केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं कोणी काहीही विधान जरी केलं तरी सुद्धा हा इतिहास बदलणार नाही.
जागा वाटपासंदर्भात
पण हे जाणीवपूर्वक केलं जातंय का? याला तुम्ही काउंटर कसं कराल?
हा संभ्रम कायम निर्माण होतो, कारण मागेही माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सुरतेच्या लुटीच्या विषयी विधान केलं. अशा पद्धतीनं हा इतिहासाचा जो विपर्यास करण्याचा जो कायम प्रयत्न होतोय हे महाराष्ट्रातली जनता पाहते आणि ही जी जाज्वल्य प्रेरणा आहे ही जाज्वल्य प्रेरणा म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सुरतेच्या लुटीविषयी उल्लेख केला तर मग गुजरातच्या त्यांच्या बॉसेसना कदाचित त्यांना धास्ती वाटते म्हणून त्यांनी असं विधान केलं का, असे प्रश्न मनात निर्माण होतातच. त्यामुळे हा जो पर्यायी किंवा हा जो इतिहासाचा विपर्यास करण्याचा जो प्रयत्न केला जातोय हा महाराष्ट्र कधी खपवून घेणार नाही.
संदर्भात अनेक आता चर्चा सुरू झाल्या आहेत आणि अनेक जण म्हणजे महावि महायुतीमधून महाविकास आघाडी.
इकडे यायला तयारी, किती लोक संपर्कात आहेत?
आज बारामतीत लाईन
मला वाटतं की
हा हो.
लागली साहेबांकडे, मी ऐकलं.
मला वाटतं तुमच्या या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे, कारण महाराष्ट्राचा जनमानस काय आहे हे सगळ्यांना समजून चुकलेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्र फोडाफोडीच्या राजकारणाला, खोक्यांच्या राजकारणाला अजिबात धूप घालणार नाही ही गोष्ट समोर आलेली आहे. महाराष्ट्र हा देशासमोर एक स्वाभिमानाचं प्रतीक उभं करणार आहे आणि त्यामुळं ही रांग लागणं हे अगदी स्वाभाविक आहे.
जुन्नरमध्ये कुठला
तुमच्या खेड मतदारसंघात
मित्र असं
जुन्नरमध्ये आमदार किती संपर्कात आहेत तुमच्या? परत एकदा.
एकच आमदार आहे ना.
नाही नाही, दोन आमदार ना
नाही, मध्ये रोहित
नाही नाही
राष्ट्रवादीचे.
पवार नेहमी
तुमच्या
हो,
म्हणायचे की पंचवीस आमदार
संपर्कात येणारे
दोन आमदार
माझ्या
हे बघा,
आमदार किती आहेत
संपर्कात आहे,
संपर्क
राष्ट्रवादीचे आहेत ना.
खेडमध्ये
पण जयंत पाटील
संपर्क सग
असतील किंवा
म्हणले की माझे दिवस मोजू नका.
संपर्क सगळेच करतायत आणि आणि महाविकास आघाडीचं हे खरं तर हे ताकद आहे की शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, सगळ्याच घटक पक्षांमध्ये तितके तुल्यबळ उमेदवार आहेत आणि एकूण वातावरण जर बघितलं तर हे महाविकास आघाडीला अनुकूल आहे.
पक्षातलं भांडणं कधी सांग.
त्यामुळे महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रात येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे अनेक जण इच्छुक आणि हे इच्छुक असणं मला वाटतं ही निकोप स्पर्धेचं लक्षण आहे.
नाही, गेलेल्या
जुन्नरमध्ये जुन्नरमध्ये
जुन्नरमध्ये,
गेलेल्या आम- हा, जुन्नरचा पॅटर्न काय आहे?
अतुल बेनके तुमचे परम मित्र कधी इकडे असतात कधी तिकडे असतात. शेवटी निर्णय तुम्ही घेणार आहात, काय करणार?
पण तिथे हा आणि अनेक तिकडे पॅटर्न देखील कुठल्या तरी राबवले जाणार आहे अशी माहिती.
कुठला पॅटर्न आहे जुन्नरमध्ये? पॅटर्न कुठला आहे?
जुन्नरमधला पॅटर्न तुम्हाला सांगून टाकू, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण.
साहेब,
तुमचे मित्र
पण एक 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 एक
गेलेल्या गे- गेलेल्या
शेजारी
प्रश्न असा आहे पिंपरी
आमदारा
तुमचे उभे आहेत एक हडपसर.
चिंचवड मधला, जसा राजकोटचा पुतळा पडला त्यावेळेस तुम्ही आक्रमक प्रतिक्रिया दिली, मात्र पिंपरी चिंचवडच्या संभाजी महाराजांच्या पुतळ्याला तडा गेला, अजून तो बांधला गेला नाहीये, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया आली नाही असं वाटतं.
नाही, या संदर्भामध्ये मी सविस्तर आयुक्तांकडून सुद्धा माहिती घेतली, त्या संदर्भात जे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून ही माहिती घेतली आणि पुतळा बांधण्याची परवानगी आणि या सगळ्या परवानग्या हे झाल्यानंतर मी स्वतः नक्कीच त्याची पाहणी करणार आहे आणि ती पाहणी झाल्यानंतर माझी प्रतिक्रिया येईल.
दादा हडपसर, पण ते हडपसरचं काय ठरवलंय बिचारे घेऊन?
साहेब, गेलेल्या आमदारांमध्ये काही अजूनही निष्ठावंत आहे का? जे येतील गेलेल्या आमदारांमध्ये अजूनही काही निष्ठावंत आहे
हां,
काय करू,
का?
जे गेले त्यांना निष्ठावंत म्हणणार कसं?
जसं आपण पाहिलं की खेडमध्ये.
कोल्हे साहेब, हडपसरचं काय निर्णय घेऊन टाका, हडपसरचा निर्णय घोषित करून टाका.
हां, मला वाटतं आदरणीय पवार साहेब आमचे सर्वेसर्वा आहेत आणि आदरणीय पवार साहेब लवकरच असा निर्णय जो काही सगळ्याच मतदारसंघांचा आहे तो लवकरच जाहीर होईल.
काँग्रेसने देखील हडपसरची जागा मागितली, तुमचे देखील शहराध्यक्ष इच्छुक आहेत, नक्की जागा राहील असं वाटतंय?
अजून महाविकास आघाडीचे सगळे शीर्षस्थ नेते हे जागा वाटपासाठी माझ्या माहितीप्रमाणे गणेशोत्सवानंतर लगेच बसतील आणि एकदा गणेशोत्सवानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांची प्राथमिक चर्चा झाल्यानंतर कुठली जागा कोणत्या पक्षाकडे हे चित्र समोर येईलच.
Thank you.
Thank you.
चला.